हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. एकोणीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, श्रीकृष्णांचा महिमा आणि त्यांचे ऐश्वर्य यांचे आकलन होणे शक्य नाही. तर आकलन म्हणजे काय आहे? समजणं शक्य नाहीये असं वाक्य श्रील प्रभुपाद लिहितात. त्याचा अर्थ काय? श्रीकृष्णांचा जो महिमा आहे, श्रीकृष्णांचं ऐश्वर्य आहे, ते काही समजणं शक्य नाही. मग कुणी म्हणेल, मग सांगता का आहात? समजण समजणारच नाहीये, मग सांगत का आहात? तर ह्याचा अर्थ काय या पहिल्या वाक्याचा तात्पर्याचा, की पूर्णपणे आपण ते सगळं ऐश्वर्य आहे भगवंतांचे, सगळे माही महिमा आहे, तो पूर्ण मात्रेत जाणू शकत नाही. जसं वैष्णव आचार्य उदाहरण देतात की आपण सूर्याबद्दल ऐकतो, हां, की सूर्य आहे तो तेजस्वी आहे, सगळ्यांना प्रकाश देतो, सूर्यापासूनच सगळे ग्रह, तारे, चंद्र प्रकाश प्राप्त करतात. बरं, अख्ख्या जग जगतातील जे वनस्पती आहेत त्यांचं पोषण सूर्यामुळे होतं, जमिनीवरचं पाणी सुकतं, मग त्याचे ढग बनतात. हे सगळं आपण वाचतो, ऐकतो ह्या सगळ्या सूर्याच्या शक्तीबद्दल. तरी आपल्याला समजतं का की सूर्याचं तेज इतकं इतकं आहे असं समजतं का? हां, तसंच भगवंतांबद्दल आपण जाणतोय, तर भगवंत हे या सूर्याला किती प्रमाणात तेज पुरवत आहेत हे आपल्याला समजत नाही, पण आपल्याला एवढं तर समजतं की भगवंतांद्वारे या सूर्याला तेज शक्ती ही प्राप्त होते आहे आणि त्याद्वारे हा सूर्य या ब्रह्मांडात कार्य करू शकतो आहे. तर इतक्या सगळ्या ब्रह्मांडातल्या एक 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 करून सगळ्या सूर्यांना शक्ती देणारे हे भगवंत किती महान आहेत एवढं आपल्याला आपण ऐकतो तेव्हा आपल्याला आपल्यात नम्रता येते, कारण आपण आपला भगवंतांबद्दलचा आदरभाव वाढतो. भगवंत किती महान आहेत आणि मी त्यांचा दास आहे, त्यांची सेवा करणं हे माझं नित्य कर्तव्य आहे ह्याची आपल्याला जाणीव होते. आणि म्हणून इथे वाक्य म्हटलं आहे की ब-, भगवान श्रीकृष्णांचा महिमा आणि ऐश्वर्य यांचं आकलन होणं शक्य नाहीये, म्हणजे शं-, शंभर टक्के आपण काही जाणू शकत नाही, पण काही प्रमाणात आपण ते जाणू शकतो. महानता आहे ती जाणू शकतो. ध्येय काय आहे? भगवंतांना असे महान भगवंत आहेत, त्यांचा मी दास आहे आणि त्यांची सेवा करून मला संतुष्ट करायचं आहे, ही भावना आपल्यात यामुळेच जागृत होते. तर वैष्णवाचार्य अतिशय सुरेखरित्या समजवतात की जीव जो आहे तो भगवंतांचा अंश आहे, मात्र तो भगवंतांपासून दूर गेलेला आहे आणि त्यांनी काय केलं आहे, या भौतिक जगतात स्वतःला तो स्वामी मानतो आहे. त्याचं ध्येय काय आहे? मी सगळ्यांना नियंत्रित करीन आणि मी इंद्रिय उपभोग करेन. खरं तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते सगळ्यांचे स्वामी आहेत, पण जीव आहे जो जीवात्मा आहे त्याने आता भगवंतांबरोबरचा आपला संबंध आहे, भगवंतांचं जे श्रेष्ठत्व आहे ते सगळं नाकारलं आहे आणि भगवंतांबरोबरचा आपला संबंध विसरून आता हा जीव आहे तो स्वतःच स्वामी बनू पाहतो आहे. म्हणजेच काय आहे, हा जीव आता भगवंतांबरोबर स्पर्धा करतो आहे, कॉम्पिटिशन करतो आहे. स्वतःला तो भगवंतांचा प्रतिस्पर्धी मानायला लागतो. त्याला वाटतं मी महान आहे, मी श्रेष्ठ आहे, सगळ्यांचा केंद्रबिंदू मी झालो पाहिजे, सगळ्यांनी मला आन आदर दिला पाहिजे, मला मान दिला पाहिजे, असं त्या जीवाला वाटत असतं. त्याला वाटतं की मी सगळ्यांचा नियंता आहे, मी कंट्रोलर झालो पाहिजे. तर नेता बनण्यासाठी असा हा जीव आहे तो कुठच्याही प्रकारचं कार्य करायला तयार होतो. जसं ह्याच्यासाठी आपल्याला नेहमीच वैष्णवाचार्य उदाहरण देतात असुर राज हिरण्यकश्यपूचं, असुरांचा राजा हिरण्यकश्यपू. तर त्याने अमरत्व प्राप्त करण्यासाठी हजारो हजारो वर्ष भयंकर अशी तपस्या केली आणि ब्रह्माजींकडून अनेक सारे वरदान मागून घेतले आणि मग त्याने अतिशय शक्तिशाली शरीर प्राप्त केलं आणि सगळ्यांना तो नियंत्रित करत सुटला. अगदी देवता सुद्धा त्याच्यासमोर थरथर कापायच्या, चळाचळा कापायच्या. पण याच हिरण्यकश्यपूचा अवघा पाच वर्षाचा बालक होता, तो भगवान श्रीकृष्णांचा महान भक्त होता, भक्त प्रल्हाद. तर याविषयी आपण श्रीमद भागवतमच्या सातव्या अध्यायात पूर्ण कथा वाचू शकतो, सातव्या स्कंधामध्ये पूर्ण कथा वाचू शकतो. तर इथे आपली चर्चा कोणती चालली आहे की जीवाची इच्छा काय आहे, मला नियंत्रक बनायचं आहे, मला स्वामी कंट्रोलर बनायचं आहे, जशी हिरण्यकश्यपूची इच्छा होती. हा हिरण्यकश्यपू भगवंतांच्या विरोधात होता.
आणि जीव आहे तो या भौतिक जगतात येतो आहे तर उपभोग प्राप्त करायला तो कुठच्याही थराला जाऊ शकत असतो, म्हणजे कुठच्याही थराला जायला हा जीव तयार असतो. मात्र भगवान श्रीकृष्णांना शरणा शरणागत होण्यामागे कोणतेच कष्ट नाही आहेत. मात्र काही उपभोग घ्यायचा असेल या जगतात तर प्रचंड कष्ट करायला लागतात. पण भगवंतांना शरण होण्यास जाण्यासाठी को हा जीव आहे तो तयार नसतो. पण जेव्हा हा व्यक्ती भक्तांच्या संघात येतो आणि भक्तांकडून भगवंतांविषयी काही श्रवण करायला लागतो, पुन्हा पुन्हा ऐकतो, तेव्हा तो जाणतो की भगवंत अतिशय महान आहेत, मी कधीच भगवान श्रीकृष्णांबरोबर बरोबरी करू शकणार नाही, हा मी स्वामी कधीच बनू शकणार नाही, भगवंतांनी इतकी शक्ती, नियंत्रण करण्याची शक्ती माझ्यात कधीच येऊ शकणार नाही. पण जसे हे भक्त सांगतायत त्याप्रमाणे मी भगवंतांना शरणागत झालो तर ते अगदी सहजगते मी भगवंतांना शरणागत होऊ शकतो. त्यासाठी कोणतीही म्हणजे मला फार कष्ट घ्यायला लागणार नाही आहेत. पण स्वतः जेव्हा स्वामी बनण्याचा मी प्रयत्न करतोय तेव्हा मला प्रचंड कष्ट पण भोगायला लागत आहेत आणि सगळ्यांना मी एकावेळी नियंत्रण नियंत्रित सुद्धा करू शकत नाही आहे, सगळ्यांना मी संतुष्ट पण करू शकत नाही आहे. आणि पुढे आता वाचते आहे, जीवाची इंद्रिये ही अपूर्ण आहेत आणि म्हणून जीव हे श्रीकृष्णांना समग्र रूपाने समजू शकत नाहीत. तर जसं आपण का बरं भगवंतांना पूर्णपणे समग्रपणे संपूर्णपणे समजू शकत नाही आहेत, कारण आपली इंद्रिय आहेत ती अपूर्ण आहेत. तर इथे समग्र हा शब्द आहे म्हणजे पूर्णपणे. तर इथं असं नाही म्हटलं की हे जीव आहेत ते भगवंतांना अजिबात समजू शकत नाही आहेत, असं नाही आहे. पूर्णतया भगवंतांना कुणीच जाणू शकत नाही आहे असं म्हणणं इथे आहे. पुढे वाचते आहे, तरीही भक्त श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न करतात, परंतु ते असा विचार करीत नाहीत की विशिष्ट काळी किंवा विशिष्ट जीवन अवस्थेत आपल्याला श्रीकृष्णांचे पूर्ण ज्ञान होईल. तर हे भक्त आहेत ते भगवंतांविषयी श्रवण करता आहेत, भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतायत. जसं अर्जुन म्हणतो आहे ना की भगवंता तुमच्याबद्दल मला सांगा, मी जाणू इच्छित आहे.
पण भक्तांचा विचार काय आहे? असं भक्त अजिबात विचार करत नाहीत की एक दिवस असा येईल, एक काळ असा येईल किंवा अशी माझी जीवनाची एक अवस्था येईल की मी भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे जाणलेलं आहे, श्रीकृष्णांचं पूर्ण ज्ञान मला झालेलं आहे, असा हा भक्त कधीच विचार करत नाहीत. तर हा मुद्दा समजवताना वैष्णवाचार्य एक सुंदर उदाहरण देतात. <clears throat> ते म्हणतात की या जगतामध्ये एखादा व्यक्ती आहे, तो समोरच्या व्यक्तीला पूर्णपणे जाणू इच्छितो. त्यामागे हेतू काय असतो? आता समोर माझ्या एक माणूस आहे, तर त्याच्याबद्दल जेव्हा सगळं काही जाणू इच्छित असतो तेव्हा हेतू काय असतो की समोरच्या व्यक्तीला नियंत्रित करायचं आहे. तर हा मुद्दा एक उदाहरण देऊन समजून घेऊया. समजा एखादी वस्तू, ह्याच्या बाबतीत उदाहरण घेऊन आपल्याला जास्त नीट कळेल की आता समज हा मोबाईल आहे. नवीन जेव्हा एखादा व्यक्ती मोबाईल आणतो तेव्हा हा मोबाईल कसा वापरायचा हे सगळं जाणून घेतो. ध्येय काय आहे? जेणेकरून तो माणूस त्या मोबाईलचा वापर करू शकेल. जसं आपण पंखा आणतो, कसा चालवायचा, कसा बंद करायचा, किंवा कूलर आणतो त्याचा वापर कसा करायचा, टी व्ही आणलाय तर त्याचं चॅनल कसं लावायचं, हे सगळ्याचा वापर आपण करायचं जाणून घेतो. ज्याद्वारे आपण काय करतो, ती वस्तू आहे त्याला आपल्याला हवं आहे तसं नियंत्रित करतो. तर मुद्दा काय आहे आपला की व्यक्ती समोरची वस्तू किंवा व्यक्ती, दुसरा व्यक्ती त्याच्याबद्दल जास्तीत जास्त जाणून घेतो. ध्येय काय आहे? त्या व्यक्तीला किंवा त्या वस्तूला नियंत्रित करणं हे ध्येय असतं. तर आता आपण वाचलं की भक्त आहे तो श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न करतोय, मात्र भक्त असा विचार करत नाही की एक अशी विशिष्ट काळ येईल किंवा अशी एक माझी जीवनाची अवस्था येईल ज्यावेळी मला श्रीकृष्णांचं पूर्ण ज्ञान येईल, असा भक्त विचार करत नाही. भक्त आहे तो भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून भगवंतांच्या प्रती प्रेम, आदर, सेवाभाव आहे तो जागृत होईल. जसं हा भक्त ऐकतो आहे की भगवंत आपल्या भक्तांकडून सेवा स्वीकारण्यासाठी अर्चविग्रह रूपात येतात, तर मग भक्तांवर कृपा करण्यासाठी भगवंत हे असे अर्चविग्रहात प्रकट होत आहेत आणि आपल्या सेवा स्वीकारत आहेत, हे ऐकून भक्त खूप खुश होतो आणि तो भगवंतांना म्हणजे अर्चविग्रहांची भगवंतांची सेवा करायला लागतो. तर हा मुद्दा समजवून वैष्णवाचार्य समजवतात की भक्त आता भगवंतांची अर्चविग्रहात सेवा करतो आहे, म्हणजे अर्चविग्रह रूप आहे भगवंतांचं, त्यांची सेवा करतो आहे भक्त, तेव्हा भगवंत कशा प्रकारे आपल्या सेवा स्वीकारतायत हे काही भक्त जाणत नाहीये. पण त्याला माहिती आहे की हे विग्रह आहेत, भगवंत कृपा करून या विग्रहात प्रकट झाले आहेत आणि ते माझ्या सगळ्या सेवा स्वीकारता आहेत. आणि भगवंत अर्चा विग्रह हा अवतार आहे भगवंताचा, तो अतिशय कृपाळू अवतार आहे. त्यातून भक्तांच्या सेवा स्वीकारतात आणि बदल्यात भगवंत भक्तांना प्रेमसुद्धा देतात, प्रेमाचं आदान प्रदान करतात. तर भक्ताची एकच अपेक्षा आहे, भगवंतांना आणखीन जाणावं, जेणेकरून मी आणखीन भगवंतांना संतुष्ट करू शकेल. भगवंतांना काय आवडतं? अच्छा, हे फळ आवडतं का? मग मी ते फळ आणण्याचा प्रयत्न करेन, भगवंतांना ते फळ नैवेद्य म्हणून ठेवेन, जेणेकरून भगवंत संतुष्ट होतील. तर हाच भक्ताचा हेतू आहे भगवंतांबद्दल आणखीन आणखीन जाणण्यासंबंधी.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.